नमस्कार, कसे आहात सगळे? माझं इथं चाललं आहे आता डाळ पालक बनवायचं. डाळ पालक बनवता बनवता मध्ये मध्ये देवला पण भरवते. मी अगोदर डाळ घेतली कुकरला लावून आणि इकडं आता पालक चिरून घेतला आहे आणि तो फिरून फिरून येऊन एक घास खाऊन फिरून येतो, एक घास खाऊन फिरून येतो, असं चाललं आहे देवूचं. आता मी कांदा कट करून घेते. कांदा आणि लसूण पण मी कटच करून घेतला ह्याच्यात भाजीला फोडणी टाकायला. थोड्या वेळाने सर आले शाळेतून. सर म्हणले मी भरवतो त्याला, मग त्यांनी भरवायला घेतलं त्याला. माझी चाललेली पालक भाजीची तयारी. तसं सुका पालक पण एखाद्याला अशी सुकी भाजी छान वाटते, पण मी एक वेळ हे ट्राय केलेलं ना अशामध्ये की डाळ पालक, मला तेव्हापासून ही अशीच आवडते. मी नेहमी पालक आणला की मग असाच पालक बनवते, डाळ पालक. झाली सगळी तयारी, आपण फोडणी देऊया. आता फोडणीसाठी मी इथं तेल तापत ठेवले. तेलामध्ये थोडे जिरे टाकलेत, कांदा आणि चिरलेला लसूण ते टाकले. आता चांगला कांदा परतवून घ्यायचा जरा लालसर होईपर्यंत. कांदा परतवून होत आला, आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. मसाल्यामध्ये मी आता ह्याच्यात अगोदर थोडासा गरम मसाला टाकते, नंतर थोडंसं लाल तिखट, घरचा बनवलेला मसाला. आता हे तिखट टाकून चांगलं तर त्याला आपण परतवून घेऊया. अगोदर हा थोडासा तिखट टाकूया. ही मालवणी मसाला आहे, हा थोडासा मालवणी मसाला टाकूया, नीट परतवून घेऊया. आता चांगले परतल्यानंतर ना ह्याच्यामध्ये पालक टाकून घेऊया. आता आपण आता पालक टाकून झाला आहे आपला चांगला. आता पालक आपण परतून घेऊया त्याच्यामध्ये. अगोदर पालक थोडासा शिजवून घ्यायला लागतोय, एक दोन वाफ पालकची काढून घ्यायची आपण. आता हा पालक चांगला परतवून त्याच्यात थोडा आता आपण ना मीठ टाकूया. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून ना हे करूया आपण चांगले, त्याला दोन वाफ काढूया. आणि आपण कुकरला डाळ लावून घेतलेली आहेच अगोदर.
आता वाफलू दे त्याला, झाकून वाफवून ठेवूया. आता ह्याच्या दोन वाफा काढून घेतल्यात आपण. ह्याच्यामध्ये आता ते कुकर लावलेली डाळ टाकूया. डाळीमध्ये मी कुकर लावताना टोमॅटो पण थोडा टाकलेला. आता हे डाळ टाकून नीट परतवून घेऊया. परतून आता ह्याला जर थोडीशी डाळ फेटून घेतल्या तर त्याच्यात टाकताना नंतर थोडीशी लास्टला राहिलेली ती. आता थोडं ह्याला चांगलं शिजू देत. शिजून झाल्या बघा कशी दिसते भाजी छान. तुम्ही पण नक्की ट्राय करा. मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली भाजी. मला तर ही भाजी खूप आवडते. मी नेहमी पालक आणला ना अशीच भाजी बनवते. तर तुम्हाला पण आवडत असले तर ट्राय करून बघा. Bye bye.